Sulbhatai Gaikwad.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या गृह विभागाच्या पुरवणी मागणीवर बोलण्यासाठी उभे आहे.
नाही चान्स नाही, आणखी दोन आहेत.
मागणी बी क्रमांक 1, लेखी शीर्षक 2055, भाग क्रमांक 10, पान क्रमांक 13.
मी सुद्धा तयारी करून आलोय.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कल्याण पूर्वेतील Kolshewadi police station, Vitthalwadi police station, hill line police station मधील अधिकारी व कर्मचारी यांची संख्या वाढवण्यात यावी.
दोन दोन मिनिटात बोलच नाहीत कोण. fast लवकर झालं तर बोला लवकर, फास्ट लवकर झालं तर घेऊ.
कल्याण पश्चिम येथे दुर्गाडी किल्ल्यावर जेव्हा पोलीस बंदोबस्त लावला जातो तेव्हा तेथे लेडीज पोलिसांसाठी वॉशरूम नसल्याने त्यांची गैरसोय होते. त्यासाठी गृह विभागाने ती सोय करून द्यावी. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कल्याण पूर्व शहरातील दिवसेंदिवस वाढत जाणारी लोकसंख्या आणि शहरी यामुळे गुन्हेगारी सत्र वाढत आहे.
न दिलाय नंबर.
वाढती लोकसंख्या लक्षात घेता आणखी 2 नवीन पोलीस स्टेशन सुरू करावेत. तसेच आवश्यक त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करून द्यावी. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी येथे नवीन पोलीस स्टेशन मंजूर करण्यात यावे. या ठिकाणी पोलीस स्टेशनची इमारत उभारण्यासाठी निधी मंजूर करून द्यावा. अध्यक्ष महोदय, कल्याणपुरेचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी कोळशेवाडी पोलीस स्टेशन तसेच विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन नवीन इमारत बनवण्यासाठी पाठपुरावा केला आहे. परंतु दिनांक
ताई कन्क्लूड करा आता, शेवटचा घ्या.
12 ऑगस्ट 2024 पासून सदरच्या प्रकरणे महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण कल्याण महामंडळ मर्यादित येथे प्रलंबित आहे. त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करते की लवकरात लवकर पोलीस स्टेशन इमारत बनवण्यासाठी ती उपलब्ध करून द्यावी.
हे घेऊ, ही खालची दोन नाही ना. सन्माननीय सदस्य अमोलजी खताळ.